हाय फ्रेंड्स, तुम्ही बघत आहात Sansarika Food चॅनल आणि आज आपण बघणार आहोत चमचमीत अशी मटकी भेळ. अगदी झटपट होते आणि पौष्टिकसुद्धा आहे. नक्की घरी ट्राय करून बघा आणि जर तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि शेजारी बेल आयकॉन असतं तेही प्रेस करा. चला तर मग सुरू करूया. एका कढईमध्ये आपण टाकणार आहोत थोडंसं तेल. आता आपण त्यात टाकूया थोडासा कढीपत्ता. आता आपण त्यामध्ये टाकूया थोडीशी हळद. मिक्स करून घेऊया आणि लगेचच आपण त्यामध्ये मुरमुरा टाकणार आहोत. हे मुरमुरे आपण एक ते दोन मिनिटासाठी छान परतून घेऊया, त्यामुळे ते छान खुसखुशीत लागतात, क्रंची लागतात. आता आपण मटकी बनवून घेऊया. यासाठी कढईमध्ये आपण टाकणार आहोत फोडणीसाठी थोडंसं तेल. तेल गरम झालं की आपण त्यामध्ये टाकणार आहोत जिरे, मोहरी, कढीपत्ता आणि बारीक कापून घेतलेला कांदा. हा तुमच्या आवडीनुसार आहे, तुम्ही कमी जास्त सुद्धा करू शकता. आता आपण हा थोडासा परतून घेऊया. आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत एक टोमॅटो, तो सुद्धा आपण थोडासा परतून घेऊया. आता आपण त्यामध्ये टाकूया पाव चमचा आलं लसणाची पेस्ट. हे छान परतून झाल्यानंतर आता आपण त्यात टाकूया अगदी थोडीशी हळद, चवीनुसार लाल तिखट, गरम मसाला. आता आपण हे मिक्स करून घेऊया. मी इथे थोडीशी हळद टाकून मटकी उकडून घेतली आहे. ती खूप लिबलिबीत नाही करायची, अगदी एक शिट्टी करून घ्यायची आहे. त्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे. आता आपण हे छान मिक्स करून घेऊया. आता आपण त्यात टाकूया चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर. आता मटकीतलं पाणी पूर्णपणे आटेपर्यंत आपण मटकी छान फ्राय करून घेऊया. एका पातेल्यामध्ये आपण टाकणार आहोत आपण बनवून घेतलेली पिवळा मुरमुरा.
त्यात आपण थोडासा सफेद मुरमुरा टाकतोय, त्याने कलर खूप छान दिसतो. आता आपण त्यात टाकूया फरसाण, बारीक शेव. हे प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. कापलेला कांदा, टोमॅटो, भरपूर कोथिंबीर, थोडंसं लाल तिखट. जर तुम्ही मुलांसाठी बनवत असाल तर लाल तिखट अवॉइडसुद्धा करू शकता. आता आपण त्यात टाकूया मटकी. हे छान मिक्स करून घेऊया. मिक्स झाल्यानंतर आपण त्यात टाकणार आहोत लिंबाचा रस. आता आपण हे मिक्स करून घेऊया आणि सर्व करूया. खूपच टेस्टी अशी भेळ होते, नक्की घरी ट्राय करून बघा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.